नमस्कार शेतकरी मित्रांनो, Z9 मराठीमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या आपले विषय फ्लावरला पहिली फवारणी कोणती आपल्याला घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ खूप कमी शब्दामध्ये 1 ते 2 मिनिटाच्या आत आपल्याला व्हिडिओ संपवायचा आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नवीन चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो होतोय मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करताय चांगल्या पद्धती, तर आपल्याला काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा शेवटपर्यंत. लॉजिकचा आपला व्हिडिओ मित्रांनो, तर आत्ता आपण समजून घेऊया. पण जर बेल आयकॉनला प्रेस केलेलं नसेल तर बेल आयकॉन देखील प्रेस करून घ्या मित्रांनो, ऑलवर सेट करून ठेवायचं आहे. व्हिडिओ पडताच त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येणार आहे. व्हिडिओ आपल्याला ज्यावेळी आपण फ्लावरची इथून मागं 2-3 लॉजिक झालेले, आता पहिली फवारणी घेणं कशी गरजेची आहे. कीटकनाशक झाल्यानंतर 10 ते 15 दिवसापर्यंत किंवा 10-12 दिवसापर्यंत झाडाला सिलिकॉन जाणं गरजेचं असतं. सिलिकॉननी पानामध्ये रक्ता येते मित्रांनो. पानामध्ये रक्ता आल्यानंतर आळी, कीटकनाशक याच्यासोबतच झाडामध्ये ते चमक चकक चमक आपल्याला दिसून येते. तर आता याच्यामध्ये सिलिकॉन आणि एक साधं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तर साधं कीटकनाशक, सिलिकॉन आणि झाडामध्ये जी पूर्व बुरशी असते रानामध्ये ती मारायसाठी आपल्याला साधं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. म्हणजे कीटकनाशक, सिलिकॉन आणि बुरशीनाशक या तिन्हींचं कॉम्बिनेशन आपण एकत्र करून आपल्याला अशी फवारणी याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. तर याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं SRPचं सिलिकॉन आपल्याला घ्यायचं आहे. दुसरी आपल्याला हमला घेऊ शकतो आपण, त्याच्यामध्ये प्रोफेक्ट सुपर घेऊ शकतो, डेलिकेट घेऊ शकतो. कोणत्याही पद्धतीचं एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि जे बुरशीनाशक आहे त्याला मग तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता, साप घेऊ शकता किंवा M45 देखील तुम्ही घेऊ शकता. साधं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. तर अँट्रोकॉल नाही तर अल्ट्राकॉल, साप दोन्हीतून एकच कोणत्याही पद्धतीचं घेऊ शकता. इतर चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक पण आपण याला वापरू शकतो. तर व्हिडिओ एक लॉजिकनुसार ज्यावेळी ही फवारणी आपली होणार आहे, तिन्हींचं कॉम्बिनेशन झाडामधली बुरशी कमी होऊन झाडाला एक चांगली म्हणजे झाड चालण्यासाठी चांगल्या पद्धतीचा त्याला सपोर्ट येणार आहे. तर आपण झाड बघूया, झाडाची क्वालिटी बघून घेऊया, कशा पद्धतीचं झाड आपल्याला तयार झालेलं आहे. तर व्हिडिओला काय करायचं आहे, व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करायचा, व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. कंटेंट जबरदस्त होता, 2 ते 2.5 मिनिटाच्या आतच आपण व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ खूप छोटी पण लॉजिकची माहिती आपण समजून घेतली. तर आता पुन्हा एकदा मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले ज्यांची फ्लावर लागवड 0 ते A to Z आपल्याला फ्लावर आपण नियोजन बघतोय. टोमॅटोच्या व्हिडिओ, ढोबळी मिरची असो, काकडी असो, बटाटा असो, सगळ्या पूर्ण व्हिडिओ देखील आपल्याला लवकरच तयार होत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.